आघाडीला आव्हान आहे एक एक आयकॉनिक प्रकल्प त्यांनी दाखवला पाच वर्ष सरकार चालवलं आता अडीच वर्ष सरकार चालवतोय एक हजार प्रकल्प मी दाखवू शकतो एक हजार जे या काळामध्ये आपण करून दाखवलो एक हजार प्रकल्प माझं सन्मान्य उद्धवजींना आणि महाविकास आघाडींना आव्हान आहे एक एक आयकॉनिक प्रकल्प त्यांनी दाखवावा जो त्यांनी करून दाखवला एक ते दाखवू शकत नाही कारण अडीच वर्ष आम्ही केलेल्या प्रकल्पांना कसं थांबवता येईल यातच त्यांनी घालवला मग अटल सेतूला कुठे थांबवता येईल मेट्रोला कुठे थांबवता येईल कोस्टल रोडला कुठे थांबवता येईल वेगवेगळ्या सगळ्या प्रकल्पांना थांबवणं आज आपल्याला कल्पना आहे की आपली रिफायनरी आत्तापर्यंत पूर्ण झाली असती आणि आज काय अवस्था असती महाराष्ट्र कुठल्या कुठे चालला गेला असता आपल्या कोकणामध्ये दीड दोन लाख लोकांना तिथेच रोजगार